आरती वड राजा भावे करीन मी पूजा. सत्यवंत ही सावित्री दयावंत यमदुजा. आरती वड राजा. अश्वपती पुसता झाला नारद सांगती तयाला. अल्पायुषी सत्यवंत सावित्रीने का प्रणीला. आणखी वरवरी बाळे मणी निश्चय जो केला. आरती वड राजा. ज्येष्ठ मास त्रयोदशी करीती पूजन वडाशी. त्रिरात व्रत करुणिया जिंकी तू सत्यवंताशी. आरती वड राजा. स्वर्गावारी जाऊणिया अग्निखांब कचळीला. धर्मराजा उचकला हत्या घालील जीवाला. येई गे पतिव्रते पती नेई गे आपुला. आरती वड राजा. जाऊणिया यमापाशी मागतसे आपुला पती. चारीवर देऊणिया दयावंता द्यावा पती. आरती वड राजा. पतिव्रते तुझी कीर्ती ऐकूनी ज्या नारी येती. तुझे व्रत आचरती तुझी भुवने पावती. आरती वड राजा. पतिव्रते तुझी स्तुती त्रिभुवनी ज्या करीती. स्वर्गी पुष्पवृष्टी करुणिया आणि लासी आपुला पती. अभय देऊणिया पतिव्रते तारी त्यासी. आरती वड राजा भावे करीन मी पूजा. सत्यवंत ही सावित्री दयावंत यमदुजा. आरती वड राजा.